नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? तुम्ही तर सर्व चांगलेच आहेत असे मी सदैव प्रार्थना करते सर्वदेवांपाशी. बघा, तर रात्रीची खिचडी राहिली होती, त्याची गरम केली तव्यावरती, पुरींना आवडती. आणि इकडं भाकरी रात्रीची राहिली, पोळ्या बनवल्यात. ही गाईची पोळी आमच्या दिदीबाईंनी बनवल्यात पोळ्या, ठेचा बघा अशी बनवली. मटकीची भाजी बनवली आज बघा मस्त अशी. आज भात नाही बनवला. बघा मी कशी पायातली बनवलेत चांदीचे. छान आहे का? कमेंट करून सांगा कशी आहेत तर. 2000 रुपयामध्ये बसलेत. इकडे झाली आपली पूजा स्वामींची इथे. चला आता आपण गच्चीवर जाऊ. मी वातावरण कसं झाले तुम्हाला दाखवते. आपल्याला कुठं गच्चीशिवाय जाता येत नाही, आपलं इथंच. आज राधा कानाला भात नाही बनवला, आज त्यांना पोळी ते द्यायची. बघू शकतो कसे शेंगा खातेत. आणि काय ते नवीन गाणं निघाले, काय म्हणते ते सारखं. कोकोला पण द्यावं लागते बघा, लगेच म्हणते मला आवाज देते. तुला द्यायची शेंग. मिठू मिठू, त्याला फोडून द्यावं लागते, त्याला फुटत नाही. हां हां, घे मिठू. आ चला तुम्हाला आमच्या कुंड्यातले गुलाबाची फुलं दाखवते. आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आता चला तुम्हाला दाखवते गुलाबाचे. हे बघा कशी फुलं भारी आले. आणि ह्याला कळ्या आल्यात चार. बघू शकता तुम्ही वातावरण कसं झाले, खूप पावसाचं वातावरण झाले.
फुलं खूप छान येतात गुलाबाला. ह्या छोटंच आहेत पण मस्त असं उमलले बघा. चला मी तुम्हाला गच्चीवर दाखवते. बघा गच्चीवर कसे कबूतर येतात. आमचे मिट्टूचे पप्पा त्याला पाणी, तांदूळ, गहू टाकते. आता बघा मी जवळजवळ गेले की होय जाते निवडून. बघा गेले. आपल्याला कुठं जाता येत नाही, शूट करायला कुठं जावं सांगा. गेले उडून तिकडंच बिल्डिंगमध्ये जाऊन, बिल्डिंगवर जाऊन बसले बघा. खूप येते. येत आमच्या मिट्टूच्या पप्पांनी असं ठेवलं आहे त्यांना पाणी, तांदूळ, गहू ठेवते. तर असं वातावरण झाले बघा. मिट्टू पण येते वरती, खूप यायचे मिट्टू पण वरती पहिले. तिकडच्या गच्चीवर असं. हे आमचं आहे जास्वंदचं झाड, किती मोठं आहे बघा. छोटाच कुंडा आहे त्याचा खाली बकेटमध्ये, पण किती मोठं झाले बघा. असं झाले वातावरण आज. आज आमच्या इथल्या काकू चालल्यात आहे इथलची रूम सोडून दुसरीकडं. खूप वाईट वाटतंय. पसारा बघा त्यांचा खाली. कधी पण माणसाला स्वतःचं घर पाहिजे. किरायचं घर असलं की कधी घर मालक म्हणले सोडून जा की जावा, कसं का असं पत्र्याचं असू कसं पण असू, पण स्वतःचं घर पाहिजे माणसाला. मिट्टूचा बघा कसा आवाज येते. बघा जांभळाचं झालं झाड आता. जांभळं संपून गेले आता, थोडे थोडेच राहिले ते. हे असे आहेत तरी पण खूप आहेत, पोरं खूप झटत त्याला. हे बघा आता कमी झालं, आता आकाडाच्या महिन्यापर्यंत राहतेत, पुन्हा संपून जाते. हे बघा खारुताई, ए खारुताई आमच्या मिट्टीकडे चल. ड्युटीला काय झाले वरडायला? बिचारी तिच्या तिच्या शोधात असती, पण असं वाटतं की कशामुळे ओरडती, आपल्याकडे लय गैरसमज होतो.
नारळाला बघा किती नारळ आलेत. आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. यूट्यूब फॅमिलीचा खूप खूप धन्यवाद.